नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. वसंत पंचमीच्या शुभ मुहूर्तावर श्री vitthal व श्री रुक्मीणी मातेचा विवाह सोहळा परंपरेनुसार श्री vitthal सभा मंडप येथे संपन्न झाला. सकाळी श्री vitthal rukmini मातेला शुभ वस्त्र तसेच रुक्मिणी मातेस मोत्याचे दागिने, नथ आणि अलंकार परिधान करण्यात आले होते. श्री रुक्मिणी मातेच्या गर्भगृहातून गुलाल श्री vitthalaकडे नेण्यात आला. तिथे गुलालाची उधळण केल्यानंतर श्री vitthalaचा गुलाल रुक्मिणी मातेकडे नेण्यात आला. तेथेही गुलालाची उधळण करण्यात आली. दुपारी बारा वाजता श्री vitthal rukmini मातेची पाद्यपूजासह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, सदस्य ह भ प ज्ञानेश्वर देशमुख जळगावकर, संभाजी शिंदे, व्यवस्थापक मनोज क्षोत्री, लेखाधिकारी मुकेश अनेचा यांच्या शुभ हस्ते पार पडली. त्यानंतर श्री vitthal व श्री रुक्मिणी मातेची अलंकाराने सजलेली उत्सव मूर्ती या विवाह सोहळ्याच्या ठिकाणी म्हणजे श्री vitthal सभा मंडपातील फुलांनी सजविण्यात आलेल्या शाही मंडपात आणण्यात आली. दोन्ही देवतास मुंडावळ्या बांधून आणल्या गेल्या. यानंतर अंतरपाट धरले आणि मंगल अष्टकास सुरुवात झाली. त्यामध्ये मंदिर समितीचे सहअध्यक्ष श्री गहिनीनाथ महाराज औसेकर यांनी मंगलाष्टका म्हटली. मंगलाष्टका झाल्यावर सर्व उपस्थित भाविकांनी शाही विवाह सोहळा साजरा केला.
आज वसंत पंचमी अर्थात विठुराया आणि रुक्मिणी मातेच्या विवाहाचा सोहळा आणि प्रतिवर्षीप्रमाणे हा सोहळा आज इथं संपन्न होतो आहे. माघ शुद्ध प्रतिपदा ते पंचमी या कालावधीमध्ये विठुरायाचा लग्न सोहळा संपन्न होतो आणि त्याचबरोबर रुक्मिणी स्वयंवराची कथा इथं सांगितली जाते. आणि आज सकाळी पांडुरंग रायाच्या सगळ्या विधी झाल्यानंतर वाजत गाजत vitthal rukminiला इथं आणण्यात येतं आणि त्यानंतर त्यांचा विधीपूर्वक विवाह संपन्न होतो. भगवान श्रीकृष्णाचा अवतार पांडुरंग राय मानले जातात. द्वारकेतून भगवान जसे अंतर्धान झाले तसे दुसरे कुठेही गेले नाहीत, इथं येऊन उभे राहिले. किंवा रुक्मिणी माता रुसली आणि त्या रुक्मिणी मातेला समजवायला परमात्मा इथं आले आणि मग वारकऱ्यांच्या भावनेतून निर्माण झालेला हा विवाह सोहळा आहे. लक्षात घ्या, आपल्या भगवंताचे सगळे सोहळे अर्थात जन्म असेल, विवाह असेल, हा थाटानं साजरा व्हावा ही प्रत्येक वैष्णवाची इच्छा असते. म्हणून अनेक वर्षापासूनची ही परंपरा आहे. त्या परंपरेमध्ये हा विवाह सोहळा अतिशय जल्लोषात आज साजरा होतो. धवल रेशमी पट्टावरती केशर रंगी लिहिले, अशा परी विश्वातील पहिले प्रेमपत्र अवतरले. विश्वातलं पहिलं प्रेमपत्र हे रुक्मिणी मातेनं भगवान श्रीकृष्णाला लिहिलं होतं. त्या सात श्लोकामध्ये इतकी ताकद होती की भगवंतांनी ते पत्र वाचलं तेव्हा भगवंताला राहवलं नाही आणि सुदेव ब्राह्मणांना घेऊन परमात्मा एका रात्रीमध्ये विदर्भ देशामध्ये कुंडिनपुरामध्ये पोहोचले आणि रुक्मिणी मातेबरोबर मूळ माधव क्षेत्रामध्ये वसंत पंचमीच्या दिवशी भगवंतांनी विवाह संपन्न केला.